कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळील परिसरात नगर परिषदेची परवानगी न घेता इमारतींचं बांधकाम व खोदकाम करणाऱ्या एका नामांकित कंत्राटदारावर नगरपालिका प्रशासनाने कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात फौजदारी गुन्हा दाखल केल्याने एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती भागात छत्रपती शिवाजी महाराज स्मारकालगत सर्वे नंबर सतरा पंच्याहत्तर या ठिकाणी काही दिवसांपासून एक जुनी बिल्डिंग पाडून त्या ठिकाणी पालिकेची कुठलीही परवानगी न घेता बेकायदेशीररित्या खोदकाम केले असून त्यामुळे शेजारील उभी असलेल्या इमारतीचा बारा सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास काही भाग ढासळला. सदर ठिकाणी जीवित व वित्तहानी होण्याची दाट शक्यता असल्याने त्याचे गांभीर्य लक्षात घेऊन कोपरगाव नगरपालिकेच्या नगररचना विभागातील अधिकारी यांनी संबंधित कंत्राटदार प्रदीप बद्रीनारायण मुंदडा, राहणार कोपरगाव, याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे छत्तीस, एकशे अठ्ठ्याऐंशी तसेच महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम बावन्न प्रमाणे कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरात असे अनेक अनधिकृत बांधकाम सुरू असून मनमानी कारभार सुरू आहे. पालिकेच्या मुख्य अधिकारी व पालिका प्रशासनाकडून इतरही ठिकाणी सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांवर अशीच कारवाई केल्या जाईल की नाही याकडे आता सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागून आहे.